पोरही शोधत असतात पोरीत आपल्या पोराची माय.
क्या बात है, वा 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 वा, सुंदर, क्या क्या बात है.
वन्स मोर म्हणू नका, वन्स मोर म्हणू म्हणू लोकसंख्या एवढी झाली आहे.
मी ज्यांना आमंत्रित करणार आहेत ते डॉक्टर आहेत, म्हणजे डोळ्यांचे डॉक्टर आहेत आणि विशेष म्हणजे ते उजव्या डोळ्यांचे डॉक्टर आहेत. अरे पुढे ऐका बाबा, गैरसमज होऊ शकतो. त्यांच्या पत्नी डाव्या डोळ्यांचे डॉक्टर आहे असं ते म्हणतात. ते म्हणतात की आम्ही वाटून घेतलेलं आहे. म्हणजे मोतीबिंदूत पण वाटून घेतलाय का असं? म्हणजे उजवा डोळा असेल तर मी, डावा डोळा असेल तर तुम्ही. आता अशा पद्धतीनं डॉक्टर असलेले स्वप्नील चौधरी आणि उभ्या महाराष्ट्राला दंगलकार म्हणून ज्यांची ओळख आहे असे स्वप्नील चौधरी यांना मी विनंती करतो की आपली कविता त्यांनी सादर करावी. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया डॉक्टर स्वप्नील चौधरी.
बॅलेन्स आहे, लग्न विना लग्न. मी लग्नाच्या कॅटेगरीतला आहे. कवी आहे तरी लग्न झालंय. आणि कसा कविता म्हणतो म्हणून सासूरवाडीची ही मंडळी आज कविता ऐकायला आली आहे.
फार नाही, पण स्वप्नील चौधरींचं धाडस बघा तुम्ही केवढं आहे. सासू सासऱ्यांना सुद्धा कवी संमेलनाला घेऊन आले. साधी गोष्ट नाही बरं काही.
कारण अलग मह्या जिंदगीचा असाही एक फॅक्टर आहे. अलग मह्या जिंदगीचा निलेश असाही एक फॅक्टर आहे. जिंदगीचा रसिक कवी मी, पण पेशानं डॉक्टर आहे.
क्या बात है.
पहिली कविता मुकुंद राजानं इथंच वदली, औरंग्याची कबरही याच भूमीत खोदली.
वा वा वा.
पहिली कविता मुकुंद राजानं इथेच वदली, औरंग्याची कबरही शेवटी इथेच खोदली. सारा इतिहास पराक्रमाचा सांगत असतो हा देवगिरीचा कडा. सारा इतिहास हा पराक्रमाचा सांगत असतो हा देवगिरीचा कडा. कित्येक दुष्काळ झेलून सुद्धा हा उभा आहे मराठवाडा, हा उभा आहे मराठवाडा.
क्या बात है, सुंदर.
आणि त्या मराठवाड्यात मी आहे संभाजीनगरमध्ये. मी संभाजीनगरचाच आहे, सोयगाव माझं गाव. संभाजीनगरचा स म्हणजे संतांच्या भूमीचं संभाजीनगर आहे. भारदस्त आहेत माणसं संभाजीनगरची, जी म्हणजे जिद्दीनं लढणाऱ्यांचं संभाजीनगर आहे. नजरेत स्वाभिमान असणाऱ्यांचं संभाजीनगर म्हणजे नगर आहे. ग म्हणजे गर्वानं अजिंठा वेरूळची ओळख सांगणारं संभाजीनगर आहे. आणि निलेश, संभाजीनगर मधला र म्हणजे रमतात अशा काव्य संमेलनात शेवटपर्यंत ते संभाजीनगर आहे. अशा या संभाजीकरांनो, तुम्हाला माझा मानाचा मुजरा. तुमच्या समोर एक कविता सादर करतो. माहोल प्रेमाचा आहे, पण माझं प्रेम जरा वेगळं आहे आणि ते प्रेम तुम्ही ऐका. सासूरवाडीची मंडळी आहे म्हणून तसं म्हणतोय, असं बिलकुल नाही. कवितेचं नाव आहे तिची मासिक पाळी.
कवितेचं नाव आहे तिची मासिक पाळी. तत्पूर्वी गुंजन, तू आता कविता म्हटली की पोरींना सगळंच कळतं. दोन तीन पोरं बाहेर म्हटले का हो, पोरांना पण कळतं ना, तुम्ही पण कवी ना, तुम्ही पण लिहा ना म्हटले थोडंसं. मग म्हटलं चार ओळी लिहितो की पोरावर टॉन्ट मारला की सगळेच हसतात, पोरावर टॉन्ट मारला की सगळेच हसतात, पण सगळीच पोरं गुंजन सारखी नसतात.
वा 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 वा,
थोडं त्यांच्या काळजात डोकावलं, थोडं त्यांच्या काळजात डोकावलं की कळतं त्यांना म्हणायचंय काय. आणि पोरही शोधत असतात पोरीत आपल्या पोराची माय.
क्या बात है, वा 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 वा, सुंदर, क्या क्या बात है, वा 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 वा
वन्स मोर म्हणू नका, वन्स मोर म्हणू म्हणू लोकसंख्या एवढी झाली आहे. तर कविता आहे तिची मासिक पाळी. एक पाचच ओळी आहेत, फक्त ऐका. तिची मासिक पाळी की आपल्या अंगातून वाहणारं रक्त आणि तिच्या योनीतून वाहणारं रक्त, आपल्या अंगातून वाहणारं रक्त आणि तिच्या योनीतून वाहणारं रक्त, किती फरक असतो नाही रक्ता रक्तात. कारण आपल्या रक्ताच्या अभिषेकानं प्रसन्न होणारा देव तिच्या रक्ताच्या दिवसात बाटतो आणि आपल्यालाही हा मुद्दा पटतो. मानलं रे मानलं तुम्हाला विटाळ मानणाऱ्यांनो. बरं चला, बरं चला, मानलं तिच्या हातचंच तेवढं त्या 4 दिवसात आपल्याला चालत नाही. तीही अजून घाबरतेच, त्याविषयी चकार शब्द बोलत नाही. तिचं काम चालतं, तिचं राबणं चालतं, निस्वार्थीपणे वागणं चालतं, पण चालत नाही तिची आपलेपणानं काळजी घेणं आणि पोट दुखताना तिला फक्त 4 दिवस आराम देणं. कारण बायकोला, ताईला, आईला बाई म्हणून स्वीकारताना माणूस म्हणून स्वीकारायचं राहून जातं. आणि प्रत्येक महिन्यात तिच्या योनीतल्या रक्तासोबत आमचं माणूसपणही वाहून जातं, आमचं माणूसपणही वाहून जातं. कविता सादर करतोय, एकाच मिनिटात तुमचा वेळ घेतो. कवितेचं नाव निसर्ग. मी शिक्षकाचा मुलगा आहे. पर्यावरणाच्या तासाला आम्हाला बाहेर खेळायला पाठवायचे आणि शारीरिक शिक्षणाच्या तासाला आम्हाला गणिताचे सर एक्स्ट्रा लेक्चर घ्यायचे. त्याच शाळेत मी शिकलोय. माझे SB कॉलेजचे सर या ठिकाणी आहेत. तर सर, निसर्ग किती वेगळ्या पद्धतीनं आपल्याला शिकवला जातो. माझा एक मित्र आहे अनंता, त्याला मी निसर्ग दाखवायला एकदा यांच्या कोकणात घेऊन गेलो, तर तो म्हटला सारखे सारखे झाडच मध्ये येत आहे, म्हटला निसर्गच दिसत नाही. म्हणजे इतका निसर्ग आम्हाला अजून माहित नाही. तो निसर्ग तुम्हाला सांगण्यासाठी ही कविता.
वा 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 वा, खरी गोष्ट.
कविता प्रत्येक ओळ काळजाचा कान करून ऐका. कविता फार महत्वपूर्ण आहे. पहिल्यांदाच इथे ऐकवतोय, आजपर्यंत ही कविता कुठेच म्हटलेली नाही. कवितेचं नाव निसर्ग. प्रत्येक ओळ प्लीज खूप शांततेत ऐका. की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं.
वा वा वा,
लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी.
क्या बात है, वा वा, सुंदर सुंदर, जबरदस्त स्वप्नील.
किती हत्ती दात पडल्यावर, निलेशराव, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात. किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात.
क्या बात है, वा वा, जबरदस्त.
प्रकाश दिला म्हणून सूर्य, उगाच टाळ्या नका वाजवू, आवडलं तरच वाटवा, नाही तर रोज झाडं कापायचे आणि टाळ्या. ते चारोळी लिहिली होती की कापताना बुंदा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना बुंदा झाडाचा तो घामाघूम झाला, ये जरा बस सावलीत झाडातून आवाज आला, झाडातून आवाज आला.
क्या बात है, वा वा, जबरदस्त, सुंदर सुंदर,
पुढची ओळ आहे कवितेची की प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का, आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का.
क्या बात है, वा.
आता हे फार महत्वाचं आहे निलेशराव, मराठवाड्यात बोलतोय, काळजीनं बोलतोय आणि जबाबदारीनं बोलतोय. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, उच्चवर्णीय लांडगा दुसरा लांडगा, असं त्यांच्यातही असतात का हो नाती. हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशा त्यांच्यातही असतात का हो नाती. आणि एक बी उगवायची किती चार्ज करते माती.
क्या बात है, सुंदर,
किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून ॲबोर्शन करतात.
क्या बात है, वा वा,
तुमच्या लहानपणीची गोष्ट आहे बघा याच्यात, आता काळजीपूर्वक ऐका की किती हरिणी पोटात गर्भ आहे स्त्रीचा म्हणून ॲबोर्शन करतात, आणि किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात.
सुंदर,
अहो अनादी काळापासून हा निसर्ग आम्हाला शिकवतोय, कसं जगावं हे कृतीतून दाखवतोय. पण आम्हीच येडे ओरबडून खातोय निसर्ग, आम्हीच आहोत खुळे. कधी कळेल आपल्याला की आपल्यामुळे नाही निसर्ग, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे.
क्या बात है, सुंदर सुंदर,
धन्यवाद छत्रपती संभाजीनगरकर, धन्यवाद.
क्या बात है, सुंदर, फार सुंदर.